छा yes. oh. yes. oh. yes. oh. HALALPAYE! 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 महामार्ग करु शे जमीन लट्सर है महाराष्ट्र सरकार महामार्ग सड़क पर शुरू लट्सर है महाराष्ट्र सरकार का गोवा नागपूर हा शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे या प्रमुख मागणीसाठी आज रत्नागिरी नागपूर एकशे सहासष्ट हा हायवे शेतकऱ्यांनी बंद पाडलेला आहे महासंघर्ष समितीच्या वतीनं बंद पाडलेला आहे आणि यावरती आज साधारणतः तास ते दोन तास रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं दोन्ही दोन्ही बाजूला चारही बाजूला चार ते पाच किलोमीटरच्या रांगा लागल्या होत्या मात्र शेतकऱ्यांना शेतकरी संघर्ष समितीच्या नेत्यांना पोलिसाने अटक केलेली आहे आणि या दडपशाहीचा आम्ही निषेध करतो पोलिसांनी कितीही दडपशाही केली कोणाला कितीही अटका केल्या तरी हा संघर्ष थांबणार नाही कोणत्याही परिस्थितीमध्ये शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे ही प्रमुख भूमिका संघर्ष समितीची आहे सतीश साकळकर उमेश देशमुखसह हजारो शेतकऱ्यांना अटक केलेली आहे आणि या अटकेचा संघर्ष समिती निषेध करते पुढच्या काळामध्ये आ येतो एक झाकी आहे पिक्चर अभी बाकी है आज आम्ही प्रतिकात्मक जरी रस्ता रोको आंदोलन केलं असलं ला। तर पुढच्या काळात जिल्ह्यामध्ये एकही महायुतीचा मंत्री आम्ही फिरू देणार नाही त्याच्यावरती दगडफेक करो लाल दिवेच्या गाड्या फोडू रक्त सांडावं लागलं तरी भेदत मात्र हा मार महामार्ग रद्द झालाच पाहिजे ही प्रमुख भूमिका घेऊन चाललेलं आंदोलन या पुढच्या काळात त्या संघर्षात संघर्ष पेटेल ठिंगी पेटेल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी माहिती सरकारची राहील